त्रिकालवंदनीय प्रातस्मरणीय पूज्य गुरुवर्यांचं स्मरण करून या मंगलमय प्रसंगी अण्णा बसवण्णा विश्वाच्या जगाच्या पातळीवर बसवण्णांच्या ख्याती आपण ऐकतो, तर त्यांच्या आदर्श जीवन आपल्या विश्वाला मार्गदर्शक आहे. त्याचप्रमाणे यावर्षी एक विशेष कार्यक्रम धर्माबाद तालुक्यामध्ये साजरी करणार आहेत. या कार्यक्रमाच्या अंतर्गत अनेक भाविक भक्त त्या ठिकाणी जमणार आहे. अवतीभोवती असलेले गावचे भक्तमंडळी त्या ठिकाणी येऊन शोभायात्रा काढणार आहे. या अंतर्गत अनेक शिवाचार्यांचं सुद्धा वास्तव्य त्या ठिकाणी लाभणार आहे. तर 30 तारीखला अण्णा बसवण्णाचा जयंती अख्खा महाराष्ट्र नसून जगभरात त्यांच्या जयंती उत्सव साजरी करत आहोत. परंतु या धर्माबाद तालुक्यामध्ये 23 तारीख,
23 ते 30 पर्यंत सप्ताह.
23 30 तारीखपर्यंत सप्ताह चालू होणार आहे, राहणार आहेत. तर त्या अंतर्गत अनेक शिवाचार्यांच्या आशीर्वाद लाभणार आहे. आमच्याही सुद्धा उपस्थिती त्या ठिकाणी लाभणार आहेत. तर 23 तारीखला विशेष कार्यक्रम त्या ठिकाणी आपण साजरी करणार आहोत. या कार्यक्रमाला अनेक भाविक भक्त उपस्थित राहून या कार्यक्रमाचा शोभा वाढवा. ओम नमः शिवाय. जय बसवेश्वर.